या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
शिवाजी उद्यमनगर येथील साई सर्व्हिस शोरूममध्ये उद्योग क्षेत्रातील विविध मान्यवरांच्या उपस्थितीत मारुतीच्या आधुनिक व्हिक्टोरिस या कारचे लॉन्चिंग उत्साही वातावरणात पार पडले. या सोहळ्याला बीपी उद्योग समूहाचे गणेश मुळे, डॉक्टर अभिषेक सदलगे, प्रसादभाई मेहता, भरत रसाळे, कमलनाथ कुलकर्णी, सचिन लिंगरस आदी मान्यवर उपस्थित होते. शोरूमच्या विविध पदाधिकाऱ्यांनी मान्यवरांचं रोपे देऊन स्वागत केलं. साई सर्व्हिसचे मुख्य व्यवस्थापक सुधर्म वाझे यांनी व्हिक्टोरिस ही गाडी व्यावसायिक, कौटुंबिक अशा दोन्ही स्तरावर उपयुक्त ठरेल आणि मारुती समूहाला ऑटोमोबाईल क्षेत्रात नवी ओळख देईल असा आशावाद व्यक्त केला. वरिष्ठ विक्री व्यवस्थापक वंदना मोहिते यांनी आगामी वीस वर्षात भारतातील ऑटोमोबाईल विश्वात होणाऱ्या बदलांची दूरदृष्टी लक्षात घेऊन मारुतीनं सादर केलेली ही व्हिक्टोरिस गाडी सर्वांची पसंती मिळवेल असा विश्वास व्यक्त केला. या कार्यक्रमास गोशिमा स्मॅकमॅक, कोल्हापूर engineer association, chamber of कॉमर्सचे पदाधिकारी, विविध मान्यवर उपस्थित होते.
सुधर्म वाजे सर यांच्याशी आपण संवाद साधत आहोत. अ, या नवीन लॉन्च झालेल्या गाडीमुळे कार मार्केटमध्ये के क्षेत्रामध्ये किंवा भारतीय बाजार क्षेत्रामध्ये काय नेमकं बदल अपेक्षित आहे?
मारुतीची कार म्हणजे सर्वसामान्यांची कार. फर्स्ट टाईम ज्याला गा कार घ्यायची आहे अ, त्यांच्यासाठी बनवणारी कार अशी एक इमेज अनेक वर्ष मारुतीने भारतीय कार बाजार उद्योगात निर्माण केलेली आहे.
हम्म. हम्म.
आता मारुती सुझुकीसुद्धा एक पाऊल पुढे टाकते आणि ह्या प्रकारच्या लक्झरियस कार्स ज्या अ, सध्याचे जो शब्द जोरात आहे झेन्झी, झेन्झी अ, मधल्या लोकांसाठी, मुलांसाठी, तरुणांसाठी अशी ही कार असणार आहे.
हम्म.
सगळे लेटेस्ट मॉडर्न फीचर या कारमध्ये आहेत.
विक्टोरियस आणि त्याच्या पुढं प- त्याच्या पोट नाम केलेलं आहे got it all.
Got it all.
All म्हणजे काय?
Got it all म्हणजे तुम्हाला यामध्ये सगळ्या गोष्टी मिळणार.
हां.
अ, म्हणजे तुम्हाला म्हटलं तर तुम्ही पिकनिक करू शकता, म्हटलं ऑफिसला जाऊ शकता, म्हटलं बरं फॅमिलीबरोबर जाऊ शकता.
हम्म, हम्म.
अशी सर्व प्रकारे तुम्हाला जे काही अ, हे आहे प्र प्रवास ते तुम्ही करू शकता. शिवाय जे काही कारमध्ये लेटेस्ट आता इंडियन मार्केटमध्ये जे काही फीचर्स आहेत ते सगळे फीचर्स ह्यामध्ये दिलेले आहेत. सनरूफ आहे, डिस्प्ले आहे मोठा, असे सगळे मॉडर्न फीचर्स सुद्धा आहे, म्हणून ते गॉट it all आहे.
अ, म्हणजे एकंदरीत भारतीय कुटुंब व्यवस्था आणि भारतीय उद्योग जो वाढायला लागलेला आहे, दोन्हीचा समन्वय यामध्ये साधलेला आहे.
नक्कीच यातून साधलेलं.
साई सर्व्हिसमध्ये वंदना मोहिते सेल्स हेड यांच्याशी संपर्क साधत आहोत, आपण संवाद साधत आहोत. विक्टोरियस ही स- साई सर्व्हिसच्या आणि मारुतीच्या सगळ्या सेगमेंटमध्ये एक नवीन गाडी आज लॉन्च झालेली आहे. प्रचंड उत्सुकता होती मार्केटला, काय याच्यापेक्षा?
नमस्कार. आज विक्टोरियस गाडीचं लॉन्चिंग आपण अ, उद्यमनगर शोरूमला केलेलं आहे. ॲक्च्युली म्हणजे खूप वेटिंगमध्ये गाडी होती, लोकांना बघायची होती गाडी.
अ, ही गाडीमध्ये आपल्याला अ, पेट्रोलमध्ये स्मार्ट हायब्रिड पेट्रोल, त्याच्यानंतर सी एन जी आणि स्ट्रॉंग हायब्रिडमध्ये असं तीन याच्यामध्ये ही गाडी इंट्रोड्यूस झालेली आहे. आणि सेफ्टी फीचर्समध्ये फाय स्टार रेटिंग मिळालेली ही गाडी आहे. आज आपल्याला शोरूममध्ये गाडी अ, दहापेक्षा जास्त नवीन फीचर्स मारुतीमध्ये आलेले आहे, ह्या गाडीमध्ये आलेले आहेत. सेकंड लेवल अडास असणारी ही मारुतीची पहिली गाडी आहे. तर या गाडीला शोरूमला येऊन गाडी बघावी, टेस्ट ड्राईव्ह घ्यावी. आजपासून गाडी बघण्यासाठी उपलब्ध आहे. Thank you.
काय नवीन फीचर असणार म्हणजे अं, पहिला घेणार?
हा सेकंड हा सेकंड लेवल अडास जी फीचर्स आहेत, त्याच्यामध्ये दहा प्लस एक्स्ट्रा फीचर्स आहेत.
हं. हं. हं.
प्लस सी एन जीची गाडी आहे, तर सी एन जीमध्ये जो अंडर बॉडी टँक दिलेला आहे, तो फ्युअल म्हणजे सी एन जी टँक जो फर्स्ट टाईम ह्या सेगमेंटमध्ये मारुतीच्या आलेला आहे, ते पण सी एन जीमध्ये ॲडिशनल फीचर्स आहे. आणि गाडीमध्ये अ, तुम्हाला स्ट्रॉंग हायब्रिडमध्ये पण गाडी आहे. ते खूप फीचर्स आहेत, म्हणजे प्रत्येक फीचर्स वाईजचं तुम्हाला अ, म्हणजे आपण तुम्ही ज्याला गाडी बघायला जर कस्टमर येतील, त्यावेळेला आपण प्रत्येक फीचर्स वाईज आपण तुम्हाला इंट्रोड्यूस करू.
मग ते म्हणजे बिझनेस क्लासला पण आणि फॅमिली का दोन्हीला आहे?
हो, येस येस दोन्हीसाठी गाडी चांगली आहे.
हं, हं. हं, हं.